एक आठ दिवसाआधीच मी एक ट्रेड घेतला होता आणि त्या ट्रेडबद्दल सगळी मी थोडक्यात इन्फॉर्मेशन मी माझ्या इन्स्टाला टाकलीच होती आणि त्यात मी प्रॉफिट बुक ऑलरेडी केलं आहे, तेही मी टाकलं होतं. मी म्हटलं त्या ट्रेडबद्दल काय थोडक्यात लॉजिक होतं माझं, काय मी प्लॅन केला होता आणि का मी तो स्टॉक घेतला होता, याबद्दलची त्याच्या मागची स्ट्रॅटेजी आहे म्हटलं मी ती थोडक्यात शेअर करून देऊ, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या स्टॉकची, त्या स्टॉकमध्ये आपण का ट्रेड घेतला, कितीला परचेस केला होता आणि कितीला सेल केलं आणि किती पर्सेंट आपण प्रॉफिट बुक केलं ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला डायरेक्ट तिथे आपल्या काय बोलता सेटअपवर जाऊया. ओके, तर सगळ्यात पहिले तर हा तो ट्रेड होता ज्याच्यामध्ये ज्याच्याबद्दल मी ऑलरेडी टाकलं होतं की आपण टेन पर्सेंट प्रॉफिट जे आहे ते बुक करून घेतलं आहे. सगळ्यात पहिले तर एक Disclaimer देऊन देतो छोटंसं की आपण कुठल्याही प्रकारचं ह्या स्टॉकची बाय किंवा सेलची रिकमेंडेशन आपण देत नाही, फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजसाठीच आपण हे बघतोय. आणि मी तो घेतला होता आणि मी कशा पद्धतीने त्याच्या मागे सगळं कॅल्क्युलेशन केलं किंवा ते शिकण्यासाठीच आहे आणि ते शिकण्यापुरतंच ठेवावं असं मी म्हणेल. कोणीही जाऊन बाय किंवा सेल या स्टॉकला किंवा जे काय पण आपण डिस्कशन करणार आहे ते करायचं नाही. तुम्ही स्वतः नंतर जाऊन स्वतः अभ्यास करा, स्वतः बघा की कशा पद्धतीने ते केलं होतं आणि मग जाऊन तुम्ही ते ट्रेड जे आहे पुढचा घेऊ शकता. चला जास्त वेळ न घेता डायरेक्ट सुरू करा. सगळ्यात पहिले तर जातो मी वीकली कॅन्डल. आता हा जो स्टॉक आहे या स्टॉकचं तुम्हाला माहिती असेल की मी एक काल परवाच प्रॉफिट जे आहे ते बुक केलं टेन पर्सेंट. आता इथून पण अपसाईडचा मूव अजून मला दिसत होता, पण मी म्हटलं की त्या सगळ्यामध्ये पडण्यापेक्षा आपल्याला जे आपण छोटं छोट्यात समाधानी <laughs> असा आपला मोटिव्ह आहे आणि ते जाईल तो नंतर परत काय आपला पॅटर्न बिटर्न बसला तर मग आपण नंतर बघू असं विचार केला होता. बघूनच तुम्हाला कळालं असेल की हा एक ब्रेकआउट सेटअप होता, बेक ब्रेकआउट स्ट्रॅटेजी आपण याला म्हणतो. आणि ह्याच्यामध्ये असं आहे की बघितलं तुम्ही वीकली जर बघितलं तर काही मला वाटतं याने हाय जो आहे तो जूनमध्ये तीन जूनला इथे तीन जूनचा जो वीक आहे त्या वीकमध्ये त्याने हाय मारला होता आपला एकशे अठ्ठावीस म्हणजे एकशे एकोणतीस रुपयाचा आणि तिथून मग तो खाली आला आहे कमीत कमी फेब्रुवारीपर्यंत. हे दोन हजार चोवीसचं आहे आणि तो फेब्रुवारीपर्यंत फेब फेब्रुवारीमध्ये मग तो खाली आला. तर मे जर आपण बघितला इथून मे म्हणजे कमीत कमी तो बराचसा वेळ जो आहे कितीतरी महिने व किंवा एक वर्षाचा आसपास, म्हणजे आता नाही म्हणजे एक सात आठ महिने आठ महिन्याच्या आसपास तो इथे डाऊन चार सहा महिने तर डाऊन ट्रेंडमध्ये होता. त्याच्यानंतर त्याने परत अप मूव द्यायला सुरुवात केली आणि इथे त्याने ब्रेकआउट दिला. किती तारखेला डेलीमध्ये जाऊया, ब्रेकआउट त्याने थोडक्यात दिला होता सत्तावीस ऑक्टोबरला आणि त्याच तारखेला त्या दिवशी मी सुद्धा हा ट्रेड घेतलेला होता. तर इथे तुम्ही बघत असाल की हा जो ही लाईन दिसते या दिवशी मी ट्रेड घेतला आहे आणि ह्या दिवशी मी एक्झिट केला आहे, बरोबर. ते ते तुम्हाला दिसत असेल. तर सिम्पल स्ट्रॅटजी काय होती याच्या मागची मी ते तुम्हाला सांगून देतो फक्त. आता आपण जो प्लॅन केला होता हा ब्रेकआउट स्ट्रॅटजीच्या हिशोबाने प्लॅन केला होता. ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं एवढे वीक जे आहे ते डाऊन डाऊन ट्रेंडमध्ये राहिल्यानंतर तो त्या सेम प्राईजला तो स्टॉक आला आणि आल्यानंतर जर आपण बघितलं इथे तर थोडे काही त्या दिवशी आल्यानंतर थोडे काही दिवस जे आहे त्याने इथे एक दहा ते आठ ते दहा दिवस त्याने कन्सोलिडेट केलं आणि कन्सोलिडेट केल्यानंतर मग त्याने इथे ब्रेकआउट दिला, तो पण एक चांगल्या व्हॅल्यूमसोबत. नंतर ज्या दिवशी मी घेतलं त्याच्यानंतर दोन तीन व्हॅल्यूम दोन तीन दिवसाच्या ज्या व्हॅल्यूम आहे त्या सगळ्यात जास्त आल्या आणि तिथे त्याने ब्रेकआउट दिलेला आहे. तर माझा असा प्लॅन असतो की जे काही पण मी स्टॉक शोधतो हा ब्रेकआउट स्ट्रॅटजीमध्ये ते सगळे असे त्यांच्या फिफ्टी टू वीक हाय किंवा सिक्स मंथ हाय किंवा ऑल टाईम हायला वगैरे असे जे स्टॉक असतात ते तुम्ही कुठेही एन एस सीच्या वेबसाईटला जाऊन वगैरे फिफ्टी टू हॅ वीक हायचे स्टॉक वगैरे तुम्ही बघू शकता. हे कसे बघायचे त्याच्यावर जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल या सगळ्या प्रोसेसवर तर कमेंट करून मला सांगा, मी तुम्हाला त्याच्यावर पण तो fifty two week fifty two week high कसे बघायचे स्टॉक्स वगैरे त्याच्यावर मी व्हिडिओ तुम्हाला बनवून देईल. ठीक आहे. तर त्या पद्धतीने मी तो स्टॉक जो आहे तो म्हणजे माझा हा शोधला होता आणि ह्याच्यामध्ये मला हा पॅटर्न दिसत होता जो आपला ब्रेकआउट पॅटर्न आहे. आणि या ब्रेकआउट पॅटर्नमध्ये एक छोटासा तुम्ही जर इथे बघितलं एक छोटासा कप अँड हँडल जो शेप आहे तो सुद्धा इथे बनला आहे. आता हा जो आहे तो प्रॉपर असा बनला नाही तेवढा, पण थोडक्यात जर आपण असं बघितलं की थोडासा बनला. आता याच्यामध्ये काय प्रॉपर कप अँड हँडल, आता तुमचा जो असा कप जो बनतो तर तो कप असा काय प्रॉपर असा कप नाही बनणार, बरोबर. तो असा प्रॉपर एवढा बनणार नाही, हे कॅन्डल्समुळे तो थोडासा कमी जास्त आपण होतोच. पण त्याला आपण आपण आपल्या पद्धतीने आपले डोळे जे आहे ते आपल्याला अशी ट्रेन बघा इथे जर आता मी जेवढा म्हणजे चांगलं बनवायचा प्रयत्न करेल तर तो बनत जाईल असं मला वाटतं. तर ते एक आहे. तर ते तेवढे आपले डोळे ट्रेन झाले की ऑटोमॅटिक आपल्याला कळून जातं की बाबा हा थोडक्यात तो तसा पॅटर्न दिसतोय, एकदम परफेक्ट नाही पण तसा पॅटर्न आहे. आणि मग काय झालं की तो पॅटर्न बनल्यानंतर त्याने इथे परत एक वेळेस ट्राय केलं जेव्हा त्याने, एक मिनटं, इथे जेव्हा त्याने ट्राय केलं, इथून इथे आल्यानंतर त्याने परत रिव्हर्सल दिलं. हे थोडेसे जे कोणी पण लोकं असतील अडकलेले बिडकलेले, ज्यांनी थोडंसं काही इथे खाली परचेस वगैरे केलेलं असेल, त्यांनी प्रॉफिट बुकिंग केली. आणि प्रॉफिट बुकिंग झाल्यानंतर इथे त्यांनी थोडंसं कन्सोलिडेट झाला आहे. किती दिवस, एक एक ऑलमोस्ट एक दीड महिना तो ह्या फेजमध्ये थांबला आणि सप्टेंबरमध्ये परत त्याने रॅली सुरू केली त्याची. आणि सप्टेंबरमध्ये जेव्हा रॅली सुरू केली, आता बघा माझं काय असतं की मी लगेच आपला स्टॉक, आता हे डेली कॅन्डल आहेत, मी वीकली आणि डेली कॅन्डल्सच वापरतो. मी hourly, five minute, ten minute या गोष्टी मी वापरतच नाही. डेली आणि वीकली कॅन्डलच मी स्विंग ट्रेडसाठी वापरतो. पहिला तर एक ओव्हरऑल लुकसाठी मी बघतो की बाबा एक वीकली कॅन्डल मला बघाय, थोडंसं असं ओपन व्ह्यू मला बघायचं आहे म्हणून मी वीकली वापरतो. पण ट्रेड घ्यायचा असेल तर मी डेली कॅन्डलमध्येच ट्रेड घेतो. ठीक आहे. आता इथे काय होतं बघा की जेव्हा एवढे दिवस तो ट्रेड सुरू होता ना, एवढे दिवस ही मी ऑलरेडी एक ट्रेड लाईन जी आहे ती ड्रॉ करून ठेवली होती. माझं असं होतं की ही ट्रेंड लाईन जर ब्रेक झाली तर या ट्रेंड लाईन ब्रेक झाल्यानंतर जर एक पॉझिटिव्ह कॅन्डल असेल आणि ती पॉझिटिव्ह कॅन्डल ब्रेक होऊन जर अप्पर साईडला क्लोज करत असेल तर मी तिथे परचेस करेल. आणि मग पुढच्या काही दिवसासाठी पर्सेंटेज जसं मी बघितलं इथं मी ऑलरेडी हे बनवून ठेवलं होतं, माझा स्टॉप लॉस लावून ठेवला होता फाय पर्सेंट, मोस्टली माझा फोर पर्सेंटच असतो, पण तो फाय पर्सेंट कसा आहे काय माहिती, पण फोर पर्सेंटचा माझा स्टॉप लॉस असतो तो मी लावून ठेवला होता. आणि माझं एक एव्हरेज होतं की बाबा मला टेन टू फिफ्टीन पर्सेंट मला त्यातनं जर भेटत असेल रिझल्ट तेवढा, स्टॉप लॉस हिट झाला तर लॉस बुक करायचा, घरी जायचं, आणि टार्गेट हिट झालं तर मग ते प्रॉफिट बुक करायचं आणि घरी जायचं. <laughs> दोन्ही पण घरी जायचं सेम सेम आहे. तर हे आपलं फिक्स असलं पाहिजे की मी किती पर्सेंट लॉस घ्यायला तयार आहे आणि किती पर्सेंट मला प्रॉफिट पाहिजे. हे आपलं मेंटली पण फिक्स असलं पाहिजे. आणि मेंटलीपेक्षा तर मी असं म्हणेल की तुम्ही सिस्टममध्ये जाऊनच तो ट्रेड मारून ठेवा की बाबा नाही ह्याच्या खाली एवढ्या ह्याच्यापेक्षा जास्त मी घेणारच नाही लॉस, हे तुम्ही एक फिक्स करून ठेवा. ठीक आहे. तर हे असं फोर पर्सेंट होतं. हां, इथे पाच रुपये होतं, मला वाटलं की फोर प फाय पर्सेंट आहे, पण तो बरोबरच होता माझा इथे लावलेला असा फोर पर्सेंट. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर आता आपल्याला काय केलं, हां तर मी हे म्हणत होतो, आता इथे जेव्हा ह्या ज्या कॅन्डल बनली ना, हे बघा इथे इथे पण दोन कॅन्डल ग्रीन कॅन्डल बनल्या आहे, पॉझिटिव्ह कॅन्डल इथे पण बनल्यानंतर पण थोडीशी व्हॅल्यूम तेवढी मला अशी काय वाटत नाही होती. आणि काय होत होतं की स्टॉक एवढा मूव असा देण्याच्या ह्याच्यामध्ये नाही होता, मूडमध्ये नाही होता बघा, थोडंसं एकदमच कमी अपडाऊन जे आहे, म्हणजे हाय मारला त्याने एकशे अठ्ठावीस आणि ओपन एकशे सव्वीस पन्नासला झाला आणि एकशे सव्वीस पस्तीस, म्हणजे दोन रुपयेच व दोन अडीच रुपये वर खाली झाला आहे फक्त. तर मी वॉचलिस्टमध्ये त्याला इथेच ठेवला होता जेव्हा तो इकडे कुठे आला, तर इथून मग एवढे दिवस मी त्याला वॉचलिस्टमध्ये ठेवला. आता इथे पण बघा, ही इथे पण त्याने ब्रेकआउट दिला होता. ही जी कॅन्डल तुम्हाला दिसत असेल, अजून झूम करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल, एकदम झूम. हां, हे बघा इथे पण त्याने कॅन्डल ब्रेकआउट दिला पण ब्रेकआउट देऊन काय झालं की ब्रेकआउट दिला आणि काय ते वरती सस्टेन नाही केलं आणि तिथून परत खाली यायला सुरुवात झाली. मग मी इथे पण काय विकत नाही घेतला, मी म्हटलं अजून थोडा वेळ वाट बघूया. मग परत नेक्स्ट डे आला, नेक्स्ट डे तर खालीच एकदम किती ऑलमोस्ट दीड पर्सेंट खाली गेला. परत नेक्स्ट डे आला, मग दीड पर्सेंट वर गेला. परत इथे पण ब्रेकआउट दिला, पण ब्रेकआउट देऊन परत त्याने सस्टेन नाही केलं, परत तो खाली आला. पुढचे तीन दिवस मग तो परत लुडकलाच आहे खाली. आणि मग हा जो सत्तावीस ऑक्टोबरचा दिवस आहे, ज्या दिवशी मी स्टॉक घेतला, सत्तावीस ऑक्टोबरला त्याने इथे ब्रेकआउट दिला आणि ब्रेकआउट देऊन त्याने क्लोज केला. पण ही जी कॅन्डल होती ना, ही कॅन्डल इथून जेव्हा ओपन झाली आणि असा पॉझिटिव्ह पॉ म्हणजे पॉझिटिव्ह मला वाटलं, कारण आत्तापर्यंत एवढा जास्त आता हा वर गेला, वर जाऊन खाली आला आणि परत वर गेला असं झालं आहे. तर मला असं पर्सनली वाटलं की म्हटलं हाच आजचा दिवस आहे असा की इथून हा ब्रेकआउट होणार आहे आणि म्हटलं इथे आपण आता आपला ट्रेड जो आहे तो एक्झिक्यूट करू शकतो. तर मी ह्या प्राईजमध्ये काहीतरी एकशे अठ्ठावीस पंचवीसचा प्राईजमध्ये मी त्याला माझा ट्रेड एक्झिक्यूट केला. आणि त्याच दिवशी बघितलं आपण तर त्या दिवशी जी ट्रेंड लाईन आहे त्या ट्रेंड लाईनच्या अपसाईडला बरोबर मार्केट त्या दिवसाचं क्लोज झालं. आणि दुसऱ्या दिव दुसऱ्या दिवशी असं झालं की डायरेक्ट गॅप अप ओपनिंग झाली. म्हणजे बघा इथून एवढं म्हणजे ऑलमोस्ट बघितलं तर किती पर्सेंट येते, हां वन पर्सेंटच्या आसपास गॅप अप ओपनिंग ओपनिंग झाली होती. गॅप अप ओपन झाला तर वन पर्सेंट. मग म्हटलं हे काहीतरी एक चांगला दिवस जो आहे आपल्याला आज बघायला मिळेल असं मला वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. कारण त्याच्यानंतर थोडंसं बारा एक वाजेपर्यंत तर परत खाली डिग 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 खाली आलं. मी म्हटलं चला ठीक आहे, आपण घेतला आहे. आता जो आपला प्लॅन केला आहे आणि त्या प्लॅनमध्ये एक वेळेस ट्रेड एक्झिक्यूट केला की बाबा हां मी हा ट्रेड घेतला आणि घेतल्यानंतर मग आता तो लॉस हो किंवा प्रॉफिट हो हे मार्केट ठरवणार आहे. याच्यानंतर मी माझं काम काहीच नाही आहे. माझं काम काय आहे, माझं काम आहे ट्रेड एक्झिक्यूट करणं, एक्झिक्यूट करून माझा स्टॉप लॉस लावणं चार पर्सेंट आणि मी हे प्रॉफिटचं तर माझं मोस्टली मी असं दहा पर्सेंट पंधरा पर्सेंट वगैरे मी ठेवतो. तर त्या दिवशी माझं हे दहा पर्सेंट होतं मला वाटतं, तर दहा पर्सेंट मी ठेवला होता. आणि मग काय केलं की इथून मला आता ह्याला काहीच नाही करायचं आहे, बस आता हे असंच राहणार. मग पुढच्या दिवसांमध्ये एक तर स्टॉक खाली येईल, खाली येऊन मला चार पर्सेंटचा लॉस होईल, नाहीतर मग तो वर जाईल आणि मग जे काही पण असेल ते. आता मो बघा ह्याच्यामध्ये पण ट्रेड प्लॅन करताना मी काय करतो की आता जेव्हा हा माझा स्टॉप लॉस आहे, ठीक आहे, किती चार पर्सेंटचा, पै रुपये जाऊ द्या किती रुपये आहेत वगैरे ते सोडून द्या, पर्सेंटेजमध्ये लक्ष ठेवा, चार पर्सेंटचा माझा स्टॉप लॉस आहे. तर मी काय केलं की जेव्हा हे दोन दिवस झाले, तिसऱ्या दिवशी जेव्हा याने फाय पर्सेंटच्या आसपास, म्हणजे मला वाटतं कुठेतरी याचे तिसऱ्या चौथ्या दिवशी फाय पर्सेंट झालं होतं प्रॉफिट माझं, टेन पर्सेंटचा माझा टार्गेट आहे, फाय पर्सेंट माझा हा इथे झाला माझा चौथ्या दिवशी जेव्हा ही कॅन्डल बनली, ही वाली कॅन्डल जेव्हा बनली तर इथे माझा फाय पर्सेंट प्रॉफिट झालं. फाय पर्सेंट प्रॉफिट माझं त्या दिवशी झालं, five five point five percent असं काहीतरी होतं. त्या दिवशी मी काय केलं, त्या दिवशी मी माझा हा जो स्टॉप लॉस आहे, हा स्टॉप लॉस एक्झाम्पल समजा हा माझा स्टॉप लॉस आहे इथे, तर या स्टॉप लॉसला याची कलर आपण चेंज करून देऊया, हा ग्रीन ठेवूया याला, ठीक आहे. हा जो स्टॉप लॉस आहे याला उचलून मी माझ्या जी प्राईज होती त्या प्राईजच्या थोडाशा वरती मी ठेवून दिला. थोडासा वरती का ठेवलं मी, आणि ते चार्जेस बिर्जेस असतात ना ब्रोकरनी टॅक्स चार्जेस वगैरे तीन चारशे रुपये ते जातात आपल्या अकाउंटमधून, मग ते नको जायला म्हणून मी थोडेसे प्रॉफिटमध्ये एक पन्नास पैसे एक रुपये मी वरती ठेवला, पन्नास पैशाच्या आसपासच मला वाटतं, आणि तो मी स्टॉप लॉस लावून दिला. मी म्हटलं आता मग एकतर आता काय आहे की एकतर टार्गेट हिट होईल, नाहीतर मग जर खाली आला इथून तर मग मला लॉस नाही होणार. आणि हे करायचंच. बघा, सगळ्यात पहिले तर प्रॉफिट किंवा लॉस करण्यापेक्षा आपलं जे कॅपिटल आहे, जे तुम्ही दहा हजार पन्नास हजार लाख रुपये तुम्ही टाकलेत, ते कॅपिटल वाचलं पाहिजे, ते कॅपिटल तिथे असलं पाहिजे, ते मायनसमध्ये नाही गेलं पाहिजे, हा माइंडसेट ठेवायचा. जर तुम्ही ठीक आहे हा जात आहे एकदम ॲटिट्यूडमध्ये, अरे जाणारच रे बघतो झाला दहा पंधरा पर्सेंट काय तीस एक पर्सेंट ते घेऊनच जाईल, या ॲटिट्यूडमध्ये राहिलात तर तो जाईल प्रॉफिट देईल आणि प्रॉफिट देऊन खाली येऊन जाईल आणि तुमचा स्टॉप लॉस हिट करून देईल. तर तसं तो त्या माइंड त्या ते डोकंच नाही चालवायचं आपल्याला. आपलं आहे की बाबा पहिले तर ठीक आहे दिला तू पाय, माझा टेन पर्सेंटचा टार्गेट होता, तू फाय पर्सेंट दिला, ठीक आहे काय प्रॉब्लेम नाही. मग मी काय केलं, माझा स्टॉप लॉस आणून इथे ठेवून दिला. मग आता तू खाली जरी आलास, माझा प्लॅन आहे की तू इथून वर जाणार आहे, पण खाली आलास तर मला लॉस नाही होणार, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी ते ट्रेड प्लॅन करतो. त्यानंतर मग काय झालं, तो दिवस क्लोज झाला आणि नेक्स्ट डे मला वाटतं मी स्टोरी टाकलीच होती. नेक्स्ट डे मी काय केलं, प्रॉफिट बुक करून घेतलं. जेवढं टेन पर्सेंट होतं माझं, मी घेतलेलं टेन पर्सेंट प्रॉफिट माझं बुक झालं आणि याचा विषय या स्टॉकचा इथून संपला. आता परत मी या स्टॉकमध्ये ट्रेड घेईल का? नाही. हां, फ्युचरमध्ये समजा एक्झाम्पल असा परत एखादा सेटअप बनला किंवा काहीतरी एखादा पॅटर्न बनला, अजून बरेचसे बऱ्याचशा स्ट्रॅटजी आहेत, त्या स्ट्रॅटजीमध्ये काहीतरी प्लॅन बनला तर त्या प्लॅनप्रमाणे मग मी विचार करेल की बाबा हा घेऊ शकतो. इथून शक्यता आहे वरती जाऊ शकतो, शक्यता आहे खाली जाऊ शकतो. आता एवढा त्याने एवढ्या चांगल्या व्हॅल्यूसोबत ब्रेकआउट दिला आहे तर थोडासा इथे गुडगुड करेल तो, चालेल त्याचा थोडासा डोलमटोल, आणि मग नंतर मग बघूया काय होतं आहे ते. तर अशा पद्धतीने आपल्याला जे आपला जो ट्रेड घेतलेला होता त्या ट्रेडच्या या सगळ्या गोष्टी होत्या.
आणि त्यामध्ये कसं काय प्लॅन केलं वगैरे ह्याच्याबद्दल पण जर तुम्हाला काय कमेंट करून विचारायचं असेल तर ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, प्रश्न करा, विचारत विचारत राहिला तुमचं कम कन्फ्युजन जे आहे ते दूर होईल. आणि मलाही आवडतं की तुम्ही काहीतरी कमेंट केली आणि त्याच्यावर मला रिप्लाय करायला चांगलंच, पण रिप्लाय तर शंभर टक्के येणार. तुम्ही काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला, thank you. भेटूया पुढच्या दमदार कडक जबरदस्त व्हिडिओमध्ये. अजून कशाबद्दल, हां तुम्हाला स्पेशल कशावर जर व्हिडिओ पाहिजे असेल की केशव याच्यावर व्हिडिओ बनवून दे, ते पण कमेंट करून सांगा, त्याच्यावर पण व्हिडिओ बनवून दे. Thank you.